हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल किंवा नसेल, पण ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. सगळ्यांच्या घरी आता हेच चाललेलं असेल नवरात्री म्हटल्यावर. चला तर यावरून तुम्हाला अंदाज आला असेल. हे बघा, मी नवरात्रीचे कपडे धुवायला वगैरे काढलेले आहेत. हे तर आहेत साड्या, अर्धे तरी माझे होऊन गेलेत. मी सकाळपासून भांडी वगैरे सगळे असे काढून, गावाकडे कसं खूप मोठं असतं, आपण जातो इकडे तिकडे, आणि इथे कसं मी असं इथेच थोडं थोडं रोज एक दिवस एक दिवस असं करते. तर सकाळपासून मध्ये आपल्याला कितीही साड्या असल्या तरी कमी वाटतात. तर यापैकी तुम्हाला माझी कोणती साडी आवडते तुम्ही सांगा. तुम्ही बघू शकता. आता ह्या साड्या आपल्याला कधी म्हणजे आपण असं नेसत नाही आहे, पण नवरात्रीत आपल्याला उपयोगी पडतात आणि आपण नेसतोच जरूर. तुम्ही नवरात्रीमध्ये साडी घालता का किंवा ड्रेस, असं सांगा तुम्ही. भांडी घासतानाचा वगैरे व्हिडिओ नाही घेतला. तर हे बघा, मी अशा पद्धतीने भांडी वगैरे घासून झालेले आहेत, सगळं पुसून लावलेले वगैरे आहेत असे मस्तपैकी. तर मी काय आहे की एकत्र एक घालून ठेवलेले, ते काही धूळ खूप येते, रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे अर्धी भांडी मी अशी बॅगमध्ये भरून बेडमध्ये टाकलेले आहेत, कारण ते यूज नाही करत आहे मी. आणि खूप वरती असले की सारखं घासायचा वगैरे कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी भांडी जास्त असं फक्त आपल्याला लागतात तेवढेच आहेत, तसे आहेत भरपूर, पण मी एवढेच तुम्हाला दाखवते आता. तर यापैकी तुम्हाला माझी कोणती साडी आवडते, व्यवस्थित दिसत असेल तर बघा, सगळ्या बेडवरून साड्या साड्या आहेत. तर माझ्यासाठी ही फेवरेट साडी आहे, कारण ह्याचं माझ्या लग्नातला शालू आहे हा, आणि माझ्या लग्नाला झालेले आहेत 14 वर्ष, तरीही मला अशी माझ्याकडे अजून आहे साडी ही. तर आपल्याला विशेष म्हणजे लग्नातले असतील की आपल्याला खूप आठवणी असतात आपल्या लग्नाच्या, आणि माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला समजत असेल. तर माझा लग्नाचा शालू असा आहे. तर काही मैत्रिणींनो, हा आहे साडीचा पदर, अजूनही बघा किती खूप छान असा दिसतोय आणि साडी अशी आहे. तर तुम्ही बघू शकताय असा आहे या साडीचा पदर, हिरवागार आहे असा. आणि या साडीत माझ्या खूप छान आठवणी आहेत. तुमच्याही लग्नातला शालू आहे का अजून तुमच्या, तुम्ही जपून ठेवला आहे का, कधी तुम्ही वेअर करता असं मला कमेंटमध्ये सांगा. मला तरी खूप छान वाटलं, कधीतरी आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि दिसतोय पण किती छान बघा. त्याचा मी व्हिडिओ वगैरे काढला तर शेअर करेल.
बघा, एवढ्यासाठी आपण मस्त असं <laughs> कधी आपण गृहिणी पैसे जमवून ठेवलेले असतात माहीत नाही. आणि ते माझ्या साड्यांमध्ये होते, मला माहीत होतं, पण किती होते ते माहीत नव्हतं. काहीतरी आतमध्ये साड्यांच्या बघा चुरगळा मुरगळा झालेले आहेत पैशांचा खूप साऱ्या असं. तर आपण काय करतो की कधी उरले काय केले तरी आपण हाय असं ठेवतो, ते आपल्याला नंतर लक्षात येते. बघा 20-10 रुपयेसुद्धा असे आहेत. हे 50ची नोट आहे. तर ते प्रत्येकांच्या साडीत म्हणजे आपल्या. तर आता आपल्याकडे कपाटं आहेत. पहिल्या बायकांना कसे असे कपाटं वगैरे नसायचे, तर त्या बायका कुठे म्हणजे असं साडींच्या खाली वगैरे किंवा इकडे कपड्यांमध्ये असं इकडे तिकडे पैसे ठेवायचे. पण आता आपल्याकडे कपाटं आहेत, सगळं आहे. पण आपल्याला एक सवय असते, जास्तीत जास्त करून गृहिणी भाजीपाल्यातून उरलेले पैसे साड्यांमध्ये ठेवते आणि तसेच आपल्याला सवय असते. चला, तुमच्या कपाटात भेटले का पैसे मला सांगा कमेंटमध्ये.